THE NEWS LINE, अचूक वेधक.
Karad नगर परिषदेची निवडणूक रंगात आली असून उमेदवारी अर्ज भरण्याचा उद्या अखेरचा दिवस आहे. तर आज रविवार असून प्रशासनाकडून आज उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मुभा देण्यात आली आहे आणि रविवार असून देखील आज मोठ्या प्रमाणावरती उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उमेदवार आणि त्यांच्या समर्थकांची गर्दी कराड येथील यशवंतराव चव्हाण बहुउद्देशीय सभागृहाच्या बाहेर दिसत असून संपूर्ण परिसर आपण जर पाहिला तर उमेदवार आणि समर्थकांच्या वाहनांनी खचाखच भरलेला आहे आणि बहुउद्देशीय सभागृहाच्या या प्रवेशद्वारावरती समर्थकांची, उमेदवारांची, इच्छुकांची मोठी गर्दी पाहायला मिळत असून इथं उपस्थित असलेल्या समुदायामध्ये कराड शहरातील निवडणूक दुरंगी होणार, तिरंगी होणार की कोणत्या स्वरूपाची होणार याबाबतच्या चर्चा सुरू असून कराडकरांना उत्सुकता लागली आहे की नगराध्यक्ष पदाचा उमेदवार नेमकं कोण असणार आहेत आणि लढत प्रमुख ही आघाडी पक्ष का स्थानिक आघाडी का मैत्रीपूर्ण कशा स्वरूपाची होणार याकडे संपूर्ण कराडचं लक्ष लागलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अमोल टकलेसह Pramod Todkar, THE NEWS LINE, Karad.
THE NEWS LINE, अचूक वेधक.